श्री स्वामी समर्थ. स्वामी रोजच्याप्रमाणे बाळाची वाट पाहत असतात. इतक्यात तो बाळ येतो आणि स्वामीला म्हणतो की स्वामीराया, मी आज लवकर आलो आहे. स्वामी म्हणतात, बस बाळा, ऐका. स्वामी म्हणतात, बाळा, जी जी गोष्ट घडेल ती ती आपण परमेश्वराला सांगावी. परमेश्वराच्या अस्तित्वाची जाणीव ठेवण्यासाठी परमेश्वराला सांगून प्रत्येक काम करावे. तू जे देशील ते मला आवडेल असे आपण परमेश्वराला सांगावे आणि माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वागावे. बाळा, हे लक्षात ठेव. तसेच बाळा, तेव्हा तो मध्येच बाळ म्हणतो की स्वामीराया, कधी कधी आमचे मन इतके थकून जाते की शब्दही हरवतात, पण स्वामीराया तुमचे स्मरण करताच इतके मन हलके होते की आम्ही स्वतःलाच विसरून जातो. बाळाचे बोलणे ऐकून स्वामी हसतात व म्हणतात, बाळा, आम्ही तुमच्या पाठी सदैव आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, नामस्मरण करायचे ते अभिमान टाकून करीत जावे. परमेश्वराला अनन्यपणे शरण जाऊन त्याचे नाम घेत जावे. पुष्कळ वेळा आपण साधन करू लागावे म्हणजे आपल्याला अभिमान चढू लागतो आणि त्यामुळे साधन व्यर्थ होते. तर माझ्या भक्तांनो, तसे तुम्ही करू नका. तुमच्या उपासनेत मन एकाग्र करूनच उपासना करीत जा. बाळा, आपण जपमाळ करतो म्हणजे आपण देवाशी संवाद करतो. समजले का बाळा? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, समजले, सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा, कितीही वाईट बोलू पण जर तुमचे मन स्वच्छ, विचार शुद्ध आणि कर्मयोग्य असेल तर परमेश्वर कायम तुमच्या सोबत असतो, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. तसेच बाळा, जन्माला येऊन काही करणे असेल तर परमेश्वराला न विसरता कर्म करावे म्हणजे झाले. आणि नामात जो प्रपंच करील त्याचाच प्रपंच शेवटपर्यंत चांगला होतो. त्यासाठी आपले मन ताब्यात ठेवता आले पाहिजे आणि त्याकरिता नाम हेच साधन आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी सगळे चुकल्यासारखे वाटते, आपण घेतलेले निर्णय, केलेल्या गोष्टी, पण खरी गोष्ट अशी असते की त्या चुकीच्या वाटणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं आपल्याला योग्य ठिकाणी पोहोचवतात. कधी वाटते की सगळे संपले, आता काही चांगले होणार नाही, पण खरे तर ते नवे काहीतरी सुरू होण्याची ती एक वेळ असते. बाळा, आयुष्य असेच शिकवते. चुकल्यासारखे वाटते पण तेच कधी कधी आपल्यासाठी योग्य असते. हे प्रत्येकाने समजून घेण्यासारखे असते. बाळा, मनापेक्षा सुपीक जागा कोणतीच नाही, कारण तिथे जे पेरले जाते ते अधिकच वेगाने वाढत जाते. मग ते विचार असो, प्रेम असो, नाहीतर द्वेष असो. बघ बाळा, हे लक्षात ठेव.
तसेच शेत पेरण्यासाठी ज्याप्रमाणे जमिनीची मशागत करावी लागते त्याप्रमाणे परमेश्वराचे प्रेम घेण्यासाठी आपले अंतःकरण वाईट गुणांपासून एकदम स्वच्छ केले पाहिजे. असे अंतःकरण शुद्ध झाले म्हणजे परमेश्वराकडून दुसरा कोणी नाही ही भावना टिकवणे म्हणजेच अनुसंधान ठेवणे फारसे मग कठीण जात नाही. त्याकरिता प्रत्येकाने मनापासून नाम घ्यावे आणि आनंदी राहावे. स्वामी म्हणतात, बाळा, देव परीक्षा घेतो कारण त्याला माहीत असते की आपण किती सहन करू शकतो आणि जेव्हा वेळ योग्य येते तेव्हा तो भरभरून देतो. इतके की ज्या वेदनाने डोळे भरलेले होते त्याच आनंदाने डोळे ओसंडून वाहू लागतात. आणि बाळा, जो माणूस सत्याने आपल्यासोबत असतात त्यांच्यासोबत खूप सुंदर आयुष्य असते, पण जे लोक वाईट असतात ते नकळत कोणतेही कारण काढून निघून जातात. बघ बाळा, असेच असते तुम्हा लोकांच्या जीवनात. तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, अगदी बरोबर आहे. स्वामी म्हणतात, देवाला केलेला नमस्कार पण देवपण कधी उधार ठेवत नसतो. फक्त श्रद्धा निस्वार्थ यावी लागते आणि संयम ठेवायला लागतो. बाळा, हे जग ज्याने बनवले त्याला ते कसे चालवायचे हे चांगलेच माहीत आहे. म्हणून जगातील सर्वात मोठी शक्ती म्हणजेच विश्वास, जो कधीच ढळून देऊ नका. तसेच बाळा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका. गती कमी करा पण पुढे चालतच राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असेल, हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, शांत स्वभावाचा माणूस हा कधीही कमजोर नसतो, कारण या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही. पण जर त्याचे पुरात रूपांतर झाले तर भले भले डोंगरही फोडून निघतात, असे ध्येय ठेवा. आणि बाळा, शांत माणसांना काही बोलता येत नाही असे नाही, फक्त ते दुसऱ्यांना वाईट वाटेल याचा विचार करून बोलत नसतात. बाळा, हे लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, मोठे स्वप्न पूर्ण होण्यासाठी फक्त स्वप्न पाहणे पुरेसे नाही, तर त्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. या जगात कोणतीही व्यक्ती काम न करता मोठी होत नसते, म्हणूनच आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचे भविष्य तुमच्या नशिबावर नाही तर तुमच्या कर्मावर अवलंबून असते, हे मी प्रत्येकालाच सांगत असतो. बाळा, लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नसतो. आणि बाळांनो, जगात सगळे आपल्याला समजून घेतील अशी अपेक्षा तुम्ही कधीच करू नका. बाळा, प्रत्येकाची कथा वेगळी असते आणि समजून घेणे हा निवडीचा भाग असतो.
हे समजून घ्या. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात खूप जास्त अडथळे येऊ लागले तर समजून जायचे की आपण अगदी यशाच्या जवळ आलो आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, आज खूप उशीर झाला आहे, जा आता घरी आणि उद्या ये. तेव्हा तो बाळ उठून स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतो. श्री स्वामी समर्थ.